आज आम्ही बनवणार आहे पनीरची भाजी. तर त्यासाठी दीडशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते बारीक काप करून ते तेलामध्ये असे सोनेरी रंग होईपर्यंत अशा पद्धतीने मी तळून घेणार आहे. असा सोनेरी रंग झाला आहे. जास्त तळले तर कडक पण होतात, त्यामुळे जास्त तळले नाही. उरलेले तेल आहे ना त्यामध्ये टाकणार आहे मी मोहरी. मोहरी कडकडीत झाल्याच्या नंतर त्यात टाकलेले आहे एक चमचा जिरे. जिरे पण थोडेसे कडकडीत झाले. त्यानंतर टाकलेले आहे अद्रकची पेस्ट. आता टाकणार आहे लसूण. लसूण ठेचून टाकलेला आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे मी कढीपत्त्याचे पानं. कोथिंबीर, खडे मसाले पण टाकतात त्याच्यामध्ये, तेजपान, चक्रीफूल, दालचिनी आणि कांद्याची तीन चार तीन ते चार कांदे होते त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली मिक्सरमधून आणि ती अशी लाल होईपर्यंत परतून घ्यायची. असा सोनेरी रंग आला पाहिजे त्याला, अशा पद्धतीने परतून घ्यायची. सोनेरी रंग होईपर्यंत मी परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी मोठाले तीन टमाट्याची पेस्ट करून टाकलेली आहे. त्याला तेल सुटेपर्यंत ते परतून घेतलं. त्याच्यानंतर साईडला थोडंसं तेल सुटलेलं आहे, त्यात तेलामध्ये टाकलेलं आहे दीड चमचा लाल तिखट. घरचं तिखट आहे त्याच्यामुळे जास्त लाल रंग नाही.
बाथरूमातलं लाईट कोणी चालू केला?
दीड चमचा चटपट मसाला,
हा, बाथरूमातला लाईट.
एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, थोडासा सांबार मसाला, एक अर्धा चमचा हळद, तेलात थोडं बाजूला परतून घेतलं आणि त्याच्यानंतर एकत्र केलं. अशा पद्धतीने लाल रंग झालेला आहे. त्यात थोडं गरम पाणी करून टाकलेलं आहे तरी येण्यासाठी. एकत्र करून झाकण ठेवलं, चवीपुरतं मीठ टाकलं. त्याच्यानंतर उकळी आल्याच्या नंतर टाकलेले आहे मी पनीर. दहा मिनिट झाकून ठेवणार आहे. त्याला आता तरी पण यायला लागलेली आहे लाल अशी. झा दहा मिनिट झाकून ठेवलं, त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी काढून घेतली भाजी. तर कशी वाटली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तरी पण खूप येते आहे भाजीला.